मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये आमच्याकडची एक शेळी जिचा पाय फ्रॅक्चर झाला होता किंवा मोडला होता, तो हा पाय आम्ही बांधलेला आहे. काल बिचारीचे हाल व्हायला लागलेले आहेत, तिला उठता येत नाही, तिनं जागेवर संडास केलेली आहे, लेंड्या टाकलेल्या आहेत ह्या पहा. आता सकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही तिला आता उठवून बाहेरच्या बाजूला मोकळ्या जागेत नेणार आहोत. हिला आता उचलून आम्ही बाहेर घेतोय मोकळ्या जागेमध्ये. बघूया कालच्यापेक्षा आज काही हिच्यामध्ये फरक पडला आहे का.
पडलाय ना, टेकायला लागली नक्की ती.
टेका लागले, ठीक आहे, बघूया.
हळूहळू मागे सारखं हो, काय काय
मागच्या बाजूनं तिला घेत आहेत आणि बघूया या मोकळ्या जागेत तिच्यात काय फरक पडतोय का. काल ती अशी उभा राहू शकत नव्हती, पाय अजून काही खाली तिनं टेकत नाही. चालव तिला बघू पुढं झकल.
हा ना,
तो हां, तिने एकसारखी ती कालपासून अशी आतल्या बाजूला बसून होती. बसल्यानंतर तिचे पाय अवघडून जातील, थोडासा व्यायाम व्हावा म्हणून तिला आम्ही बाहेर काढलं आहे. बघूया.
हाणा वर जरा शकवना. अहो, चिटचिट आल्यावर पुन्हा उचलायचे बसता येत हवं.
राहू दे.
ती गाभण असल्यामुळं तिला उभारता येत नाही, म्हणजे तिचं शरीर अवजड झालेलं आहे.
बॅलन्स.
थोडं तिला हां फिरवण्याचा व्यायाम करणं गरजेचं आहे. फिरवा जरा थोडं, ढकला, फिरवणं गरजेचं आहे. पलीकडचा पाय ती देखते का बघू. थांबा, थांब, सोडा बघू. तिनं चालणं गरजेचं आहे. बघूया आता तिला थोडं फिरवायला पाहिजे. फिरवूया थोडा, पाय टेकण्याचा, तो पाय टेकण्याचा प्रयत्न करते खाली. काल तर बांधलाय पाय, एक दिवसानंतर एवढा फरक दिसतोय. बघूया बघूया. तिला चारा वगैरे आता थोडा वेळ फिरवून आम्ही देणार आहोत. सकाळी ओला चारा देतोय, दुपारी मका आणि शेंगदाणा पेंड देतोय. पहा ती तिचं ती बसते.
वर बसत्या म्हणजे पाय कळा कमी झालेला आहे.
ठीक आहे. तिनं तो पाय तिचा पाय कसा तिनं पुढं घेतला आहे. तिला वेदना होत आहेत, पण कालच्यापेक्षा कमी झालेल्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, परत भेटू.